लोकसेवा आयोगानं विविध 45 पदांसाठी अर्ज मागवले आहेत. फरक फक्त इतकाच आहे की ह्या 45 पदांसाठी UPSCची कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाहीये, फक्त मुलाखतीच्या आधारे ही पदं भरली जाणार आहेत. कारण लॅटरल एंट्रीद्वारे भरली जाणारी ही 45 पदं असतील. पण या भरती प्रक्रियेला विरोधकांनी जोरदार विरोध केलाय. आरक्षण विरोधी घटनाबाह्य पद्धतीनं ही lateral entry केली जाते असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि यावरूनच विरोधकांनी सरकारवर सध्या हल्लाबोल केलाय. विविध मंत्रालयांमध्ये सहसचिव, उपसंचालक आणि संचालक अशा 45 पदांसाठी हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. UPSC परीक्षा न देता थेट सनदी अधिकारी होण्यासाठी ही संधी असेल. खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारे लोक, सरकारच्या सेवांमध्ये काम केलेले अधिकारी, स्वायत्त संस्थांमध्ये काम केलेले अधिकारी, सार्वजनिक क्षेत्रामधील तज्ज्ञ यांची फक्त मुलाखतीच्या आधारे निवड केली जाणार आहे. मात्र या भरती प्रक्रियेला विरोधी पक्षांचा विरोध आहे. ही भरती प्रक्रिया नेमकी काय आहे, याला विरोध काय होतोय, कोणकोणत्या पदांसाठी ही भरती प्रक्रिया केली जाणार आहे, या सगळ्या बाबतीत तुमच्या मनात जी प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की lateral entry म्हणजे नेमकं काय? lateral entry म्हणजे काय, तर समांतर पद्धतीनं सरकारच्या वरिष्ठ पदांची भरती केली जाते. केंद्र सरकारमधल्या वरिष्ठ पदांसाठी ही भरती असणार आहे, ज्यासाठी UPSCची परीक्षा घेतली जाणार नाही, जी सर्वसामान्यपणे घेतली जाते. दुसरा प्रश्न, lateral entry ही केव्हापासून सुरू झाली? लॅटरल एंट्रीची जी पद्धत आहे ती 2018 पासून सुरू झाली. नीती आयोगानं सुचवलं होतं, 2018ला ही सुरुवात झाली. त्यानंतर 2019ला पहिली भरती झाली होती 9 पदांसाठी. कशासाठी लॅटरल एंट्रीनं पदांची भरती केली जाते? UPSCच्या परीक्षेच्या ऐवजी हा मार्ग का अवलंबला जातो? तर एखाद्या विषयामध्ये जर एखाद्या व्यक्तीला सखोल ज्ञान असेल तर ती व्यक्ती प्रशासनात यावी आणि सरकारला त्या व्यक्तीच्या ज्ञानाचा फायदा व्हावा या हेतूनं लॅटरल एंट्रीची सोय करण्यात आलेली आहे. lateral entry कोणत्या पदांसाठी केली जाते, तर केंद्र सरकारमधल्या वरिष्ठ पदांसाठी ही भरती केली जाते. सहयोगी सचिव म्हणजे जॉईंट सेक्रेटरी, संचालक, उपसंचालक यांच्या पदांसाठी ही भरती केली जाते. साधारण केंद्र सरकारमधली तिसऱ्या चौथ्या क्रमांकाची ही पदं आहेत. भरली जाणारी ही पदं किती महत्त्वाची आहेत? जर सचिव पदाचा विचार केला तर सचिव पद हे केंद्र सरकारमधलं सगळ्यात उच्च पद मानलं जातं. लॅटरल एंट्रीनं हे पद भरलं जाणार नाहीये, पण जॉईंट सेक्रेटरी म्हणजे सहयोगी सचिव पद भरलं जाईल. सहयोगी सचिव पद हे तिसऱ्या क्रमांकाचं केंद्र सरकारमधलं पद मानलं जातं, म्हणजे अत्यंत वरिष्ठ अधिकारी जे निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी असतात त्यामध्ये या पदाचा समावेश असतो. आणि या पदाच्या अगदी खाली असणारे डिपार्टमेंट हेड करणारी जी पदं असतात, ज्यामध्ये संचालक आणि उपसंचालक पदाचा समावेश आहे, उपसचिव पदाचा समावेश आहे, ही पदं सुद्धा लॅटरल एंट्रीद्वारे भरली जाणार आहेत. म्हणजे केंद्र शासनामधल्या वरिष्ठ पदांसाठी लॅटरल एंट्रीनं भरती केली जाणार आहे.
लॅटरल एंट्रीद्वारे आतापर्यंत किती पदांची देशामध्ये भरती झाली आहे? 2018 पासून जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून आतापर्यंत 63 पदं या पद्धतीनं भरली गेलेली आहेत. यापैकी 57 जण सध्या केंद्र सरकारच्या सेवेमध्ये कार्यरत आहेत. आत्ताची जी भरती आहे ती किती आणि कोणत्या पदांसाठी केली जाते? आत्ताची जी भरती आहे ती 45 पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये सहसचिव, संचालक, उपसंचालक या पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आणि हे जे अधिकारी नियुक्त केले जातील ते केंद्र सरकारच्या 24 वेगवेगळ्या खात्यांमध्ये नियुक्त केले जातील. लॅटरल एंट्रीसाठी कोण सहभाग घेऊ शकतं? तुम्ही, मी, आपण अर्ज करू शकतो का? तर केंद्रशासित प्रदेश किंवा राज्यसेवा याच्यामध्ये जर काम केलेले काही कर्मचारी असतील, त्यांना केंद्रामध्ये आपली सेवा द्यायची असेल तर ते अर्ज करू शकतात. याशिवाय सार्वजनिक सेवांमधील कर्मचारी अर्ज करू शकतात. संविधानात्मक संस्था असतील ज्याच्यामध्ये काम केलेले कर्मचारी असतात ते अर्ज करू शकतात. विविध विद्यापीठांमध्ये, संशोधन क्षेत्रामध्ये ज्यांनी वेगवेगळ्या विषयांमध्ये सखोल ज्ञान प्राप्त केलेलं आहे ते व्यक्ती अर्ज करू शकतात. आणि याशिवाय खाजगी आस्थापनांमध्ये ज्या व्यक्ती काम करतात, प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या व्यक्तींनी आपली सेवा दिलेली आहे, 15 वर्षापेक्षा जास्त ज्यांचा अनुभव आहे ते सुद्धा या पदांसाठी अर्ज करू शकतात. ही भरती किती वर्षांसाठी लागू आहे? UPSCच्या द्वारे जर तुम्ही केंद्र सरकारच्या सेवेमध्ये सहभागी झालात तर 58 वर्षांपर्यंत तुम्हाला, 60 वर्षांपर्यंत तुम्हाला सेवा देता येते. पण लॅटरल एंट्रीद्वारे जर तुम्ही भरती झाला असाल तर प्राथमिक भरती ही फक्त 3 वर्षांसाठी हे पद असतं, डेप्युटेशनचं पद मानलं जातं. आणि जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला 5 वर्षांसाठी मुदतवाढ दिली जाऊ शकते. म्हणजे कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 5 वर्षांसाठीच ही भरती केली जाते. आता ही भरती किती वर्षांसाठी लागू आहे ते बघितलं तर या भरतीला, लॅटरल एंट्रीला विरोध का होतोय? यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे आरक्षण लागू नाहीये. या 45च्या 45 पदांपैकी एकाही पदाला कोणतंही आरक्षण लागू नाहीये. विरोधकांचं म्हणणं आहे की अशा भरतीद्वारे विशिष्ट विचारधारेची, म्हणजे सरकारला पुरस्कृत असलेली विचारधारा असणाऱ्या व्यक्ती यांची भरती केली जाऊ शकते. UPSC करणारे जे तरुण आहेत, ज्या पदांसाठी अभ्यास करत असतात त्यांच्यावर अन्याय होऊ शकतो. आणि ज्यांना पदोन्नती हवी आहे, म्हणजे ज्या वरिष्ठ पदांसाठी भरती केली जाते तिथे पदोन्नती मिळवू पाहणाऱ्या अनेकांच्या वाटेमध्ये अशा प्रकारची भरती ही अडथळा ठरू शकते. आणि ही भरती सर्वसमावेशक पदभरती नाहीये असाही विरोधकांचा आरोप आहे. तर वेगवेगळी कारणं आहेत ज्याच्यासाठी केंद्र सरकारच्या मते ही भरती होणं गरजेचं आहे, तर वेगवेगळी कारणं आहेत ज्यांच्यामुळं विरोधकांच्या मते ही भरती होणं गरजेचं नाहीये. आणि यावरूनच सध्या केंद्र सरकारमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार घमासान सुरू आहे.